महाराष्ट्राच्या राजकारणात एक शब्द अनेकदा ऐकायला मिळतो, शिखर बँक घोटाळा. या एका घोटाळ्याने राज्यातील सहकार क्षेत्र हादरून गेलं. अनेक नेत्यांची नावं पुढे आली, काहींवर आरोप, काहींवर संशय, तर काहींवर कारवाई झाली. आणि आता या प्रकरणात शरद पवार गटाचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तरुण नेते रोहित पवार यांचं नाव केंद्रस्थानी आलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक अर्थात शिखर बँक घोटाळा हा गेल्या काही वर्षांपासून राज्यातील राजकारणाला हादरवणारा मोठा आर्थिक गैरव्यवहार मानला जातो. आणि याच प्रकरणाशी संबंधित राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे तरुण आमदार रोहित पवार यांना अलीकडेच न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळालेला आहे. मुंबईतील PMLA विशेष न्यायालयाने त्यांची जात मुचालक्यावर सुटका केली असून त्यांना अटक करण्यात आलेली नसल्यामुळे कोर्टाने थेट त्यांची सोडवणूक मंजूर केली आहे. मात्र यामागची संपूर्ण कहाणी, ईडीचा तपास, आरोपपत्रातील तथ्य आणि राजकीय अर्थ पाहिला तर हे प्रकरण खूप गंभीर स्वरूपाचं दिसतं. ऑगस्ट 2019 मध्ये मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने म्हणजेच EOW ने नोंदवलेल्या FIR वरून या प्रकरणाचा तपास सुरू झाला होता. त्या FIR मध्ये भारतीय दंडविधान आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याखाली गंभीर आरोप ठेवण्यात आले होते. आरोप असा की महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे तत्कालीन अधिकारी आणि संचालकांनी अनेक सहकारी साखर कारखाने अत्यल्प किमतीत विकले, त्यात पारदर्शकता ठेवली नाही, कायदेशीर प्रक्रिया मोडीत काढली आणि आपल्या निकटवर्तीयांना किंवा संबंधित कंपन्यांना प्रचंड फायदा मिळवून दिला. यातलं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे 2009 मधील कन्नड साखर कारखान्याचं. या कारखान्यावर 80 कोटी रुपयांपेक्षा जास्त थकबाकी होती, त्यामुळे बँकेने त्याचा ताबा घेतला आणि लिलाव प्रक्रिया राबवली. मात्र ईडीच्या तपासानुसार या लिलावात प्रचंड गैरव्यवहार झाला. राखीव किंमत मुद्दाम खूप कमी ठेवली गेली. सर्वोच्च बोली लावणाऱ्या स्पर्धकाला कमकुवत कारणं दाखवून बाहेर काढलं गेलं आणि अखेरीस तो कारखाना अशा व्यक्तींना देण्यात आला ज्यांचा थेट संबंध बारामती ॲग्रोशी होता, म्हणजेच रोहित पवारांशी निगडीत कंपनीशी. यानंतर जानेवारी 2023 मध्ये ईडीने कारवाई करत बारामती ॲग्रो आणि इतर अनेक ठिकाणी छापे टाकले. 50 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मालमत्ता जप्त केली, तर आतापर्यंत 3 वेळा तात्पुरते जप्ती आदेश काढून एकूण 121 कोटी रुपयांची मालमत्ता ताब्यात घेतली आहे. या जप्तीला अलीकडेच अंतिम मान्यता मिळाल्यानंतर ईडीने पूरक आरोपपत्र न्यायालयात दाखल केले, ज्यात रोहित पवारांचं नाव स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. राजकीयदृष्ट्या पाहिलं तर रोहित पवार हे कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातील महत्त्वाचे तरुण चेहरे मानले जातात.
त्यामुळे त्यांच्या नावावर आलेले आरोप केवळ आर्थिक गैरव्यवहारापुरते मर्यादित राहत नाहीत, तर त्याचा थेट संबंध बारामतीच्या आणि राज्याच्या राजकीय समीकरणांशी जोडला जातो. विरोधकांचा आरोप आहे की शिखर बँक घोटाळ्यातील लिलाव प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाला, तर राष्ट्रवादी काँग्रेस गट मात्र हा संपूर्ण तपास राजकीय सूडबुद्धीने सुरू असल्याचं म्हणत आहे. कोर्टाने दिलेल्या जात मुचालक्यावर सुटकेच्या निर्णयामुळे रोहित पवारांना आता दिलासा मिळालेला असला तरी त्यांच्यावरून आरोपाचे ढग मात्र दूर झालेले नाहीत. पुढील न्यायालयीन प्रवास, ईडीच्या कारवाईचा वेग, नवे पुरावे आणि राजकीय घडामोडी यावर आता प्रकरणाचं भवितव्य अवलंबून आहे. एकीकडे बारामती ॲग्रोच्या मालमत्तांची जप्ती, दुसरीकडे पूरक आरोपपत्र आणि तिसरीकडे न्यायालयाकडून दिलासा, या तिन्ही गोष्टींनी रोहित पवारांचं राजकीय भविष्य आता राज्यातील सत्ता समीकरणं अधिकच गुंतागुंतीची बनलेली आहेत. महाराष्ट्रातील सहकारी क्षेत्र, साखर कारखाने आणि शिखर बँक यांचं हे त्रिकोणी राजकारण नेहमीच गाजत आलंय आणि त्यातच आता शरद पवार गटाचा वारसा मानल्या जाणाऱ्या तरुण आमदारावर एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोप ठेपले आहेत. त्यामुळे प्रश्न असा की हा तपास खरंच फक्त कायदेशीर चौकशी आहे का, की यात राजकीय डावपेचांचा भाग आहे? रोहित पवारांची जात मुचालक्यावर सुटका झाली असली तरी या प्रकरणाची लढाई अजून संपलेली नाही, उलट आता ती अधिक तीव्र होणार आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.